नमस्कार, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast. मित्रांनो, गेल्या व्हिडिओला तुम्ही अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. खरं म्हणजे नवीन चॅनल आहे आणि या चॅनलला तुम्ही हजारोच्या संख्येमध्ये व्ह्यूज दिले, सबस्क्राईब झाले. तर आता अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आज आपले पाहुणे आहेत अभिनेते, लाखमोलाचा माणूस अंकुश सव्वालाख. सव्वालाख हे त्यांचं आडनाव आहे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अंकुश, आता मी तुला अंकुशच म्हणतो कारण आपण एकसारखेच आहोत वयाने पण.
ठीक आहे.
तर अंकुश, तू अभिनयामध्ये म्हणजे कधीपासून आहे?
ऍक्च्युली मी गेली 10 वर्ष याच्यात स्ट्रगल करतोय. पूर्वी मी म्हणजे कसं ग्रामीण भागातला, मी मूळ म्हणजे करमाळा तालुक्यातील कुंभारगाव.
कुंभारगाव, अच्छा अच्छा.
सोलापूर जिल्ह्यातील
कुंभारगाव म्हणजे त्या सैराटमध्ये वगैरे होतं का कुंभारगाव? तिथं जवळच असेल मला.
हा, म्हणजे जवळपासच आहे, पण नागराज सरांच्या म्हणजे गावचा, तालुक्यातलं.
तालुक्यातलं, हा.
तर मुळात मला लहानपणापासून नाटकाची आवड होती. मग ग्रामीण आमचा रामनवमी, रामजन्म उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, मे महिन्यामध्ये असतो आणि त्या उत्सवात मी नाटक बसवायचो. आणि प्रचंड असं पब्लिक असायचं, खूप मज्जा यायची त्या नाटकाद्वारे. मग मी स्वतः लेखन करायचो, त्याचं दिग्दर्शन करायचो, गावातील मुलांना शिकवायचो आणि ते एक वेगळीच मज्जा होती.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि त्या चांगला प्रतिसाद होता, कारण आमचं गाव हे धार्मिक असल्यामुळं त्या ठिकाणी तमाशा किंवा ऑर्केस्ट्रा इतर कार्यक्रम घेत नाहीत. मग आमच्या गावची तशी प्रथा असायची की गावातीलच मुलांनी नाटक करायचं आणि ते सादरीकरण करायचं.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये आजही प्रथा आहे की गावातल्याच काही मंडळींनी नाटक बसवायचं आणि ते सादर करायचं, धार्मिक शक्यतो किंवा सामाजिक विषय त्याचा असायचा, बरोबर ना?
हो, आहे हो. हो, 100%.
आणि मग ते करता करता तुम्हाला इकडं चित्रपट, मालिका या क्षेत्राकडे वळण्याची संधी कशी मिळाली?
याची संधी म्हणजे माझी खूप इच्छा असायची, म्हणजे ते स्ट्रगल करत असताना मला खूप अडथळे बी आले. खरं सांगायचं झालं म्हणजे दरवेळेस यात्रेला कार्यक्रम करताना अडथळे यायचे, मी ते सांगू शकणार नाही. पण अडथळे यायचे. मी त्यावेळेसच ठरवलं होतं की एक दिवस तरी मी टीव्हीवर या सगळ्या पब्लिकच्या येणार. ती माझी इच्छा होती आणि ती नक्कीच पूर्ण झालेली. मी त्यानंतर मी काही दिवस, मी मुळात फॅब्रिकेशन वेल्डर आहे. 10वी शिक्षण झालं आणि त्यानंतर मी ITIचा कोर्स केला.
ITI करून तुम्ही वेल्डिंग
वेल्डिंग झाले आणि मग ह्या कला क्षेत्राची आवड तर मुळात होतीच. मी काही दिवस जामखेडला काढले, काही दिवस पुण्यात काढले आणि ह्या कलेची आवड लागल्यानंतर मी काही दिवस सातारामध्ये काढले, लोणंदमध्ये.
बरोबर.
आडसूळ म्हणून मयूर ट्रेलर एक मोठं फॅब्रिकेशनचं शॉप होतं नावाजलेलं, त्या ठिकाणी केलं.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे काम करत करत तुम्ही आपली आवड पण जोपासत होता, म्हणजे कलेची आवड असल्यामुळं लहानपणापासूनच होती तुम्हाला आवड.
हो, कलेची आवड. हो हो.
आणि मग संधी ही जी कधी मिळाली तुम्हाला नक्की?
हा, नक्कीच. आता सातारा हे म्हणजे शूटिंगचं माहेरघरच आहे.
शूटिंगचं माहेरघर, बरोबर.
नेहमी तिथं शूटिंग चालत असतात. तर त्यावेळेस मी लोणंदमध्ये असताना मला वाटतं रितेश देशमुखचा एक चित्रपट मध्यंतरी आला होता. काय नाव होतं त्याचं, तो माऊली.
हम्म. माऊली. माऊली.
नक्कीच माऊली हा चित्रपटाचं शूटिंग सुरू होतो. प्रचंड गर्दी, मीही लांबून बघायचो, पण माझं एक स्वप्न होतं की मीही त्या कॅमेऱ्यासमोर कधीतरी जाईल.
बरोबर.
आणि मग त्या ठिकाणी मला कांबळे सर म्हणून भेटले, प्रफुल्ल कुमार कांबळे.
बर. प्रफुल्ल कांबळे, प्रफुल्ल कांबळे.
हा, कांबळे सरांची माझी भेट झाली आणि त्यांनी माझ्यातली कला, मी माझे काही नाटकाचे व्हिडिओज दावले, म्हणले अरे काम चांगलं करतोय.
हा. हा.
मग त्यांनी मला प्रथम सुताड गुताड नावाची पहिली वेबसिरीज मला मिळाली.
अच्छा, वेब सिरीज.
आणि हा, कांबळे सरांनी मला त्याच्यामध्ये संधी दिली आणि सुताड गुताड मधून मी चांगली भूमिका केली, दोनच एपिसोड केले.
हा. हा. बरोबर. प्रवीण कांबळे तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझे चांगले मित्र आहेत.
हा, वा वा.
म्हणजे जवळपास 20-22 वर्षापूर्वी आम्ही एका नाटकात एकत्र काम केलं होतं आणि त्याच्यानंतर माझा आणि त्यांचा संपर्क तुटला होता.
हो. बर.
पण योगायोगाने मध्यंतरी आम्ही एका चित्रपटाचं शूटिंग केलं आणि सेटवर ते अचानक मला भेटले.
हम्म.
ते पण अभिनय करत होते आणि मी पण अभिनय करत होतो.
हो.
म्हणजे आमची 20 वर्षानंतर भेट झाली. खूप चांगला अभिनेता आहे तो. तर त्यांनी तुम्हाला संधी दिली खऱ्या अर्थानं म्हणायचं.
खऱ्या अर्थाने त्यांनी मला या कला क्षेत्रामध्ये पहिली संधी दिली.
बर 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 बर. आणि मग तो प्रवास म्हणजे वेब सिरीज.
हम्म.
आता खरं मित्रांनो, वेब सिरीज लॉकडाऊनच्या काळामध्ये वेब सिरीजनी आपल्या असंख्य असंख्य म्हणजे लाखो लोकांचं मनोरंजन केलं. म्हणजे घरात असताना मनोरंजनाचं साधन म्हणजे वेब सिरीजच होतं आपलं सगळ्यांचं. आणि त्या खूप सुंदर सुंदर वेब सिरीज झाल्या सगळ्या, खरं सांगितलं तर. आणि त्यातनं अनेकांना संधी पण मिळाली. दोन्ही पण फायदे झाले, आपलं मनोरंजन झालं आणि त्याच्या माध्यमातून अनेक चांगले चांगले कलाकार पुढे आले. तसंच तुम्हाला पण त्या वेब सिरीज मधनं संधी मिळाली.
हो, नक्कीच. हो, 100%.
आणि मग तुम्ही इकडे शिफ्ट झाला का बारामतीला?
नाही, 10 वर्ष मी त्याच ठिकाणी काम केले आणि मला मग त्या ठिकाणी त्या वेब सिरीज मध्ये काम मिळालं. मग सरांनी सांगितलं की या परिसरामध्ये सतत शूटिंग होतात.
हा हा.
मग त्यांनी काही कोऑर्डिनेटरचे मला नंबर दिले आणि मी त्यांना माझं प्रोफाईल पाठवलं.
बरोबर. बर बर.
त्यानंतर पहिली जे मराठीची मला वाटतं घेतला वसा टाकू नको हे पौराणिक मालिका होती आणि त्या मालिकेमध्ये मला संधी मिळाली, एक छोटासा डायलॉग मिळाला आणि जी मराठीवर पहिल्यांदा मी झळकलो त्या मालिकेद्वारे.
घेत. अच्छा, हा, बरोबर. बर बर. जी मराठीला. अच्छा अच्छा. मालिकेवर झळकणं पण काही साधी गोष्ट नाहीये.
हो हो.
मग छोटा का रोल असताना, परंतु त्या ठिकाणी जाऊन एक सर्वसामान्य माणसाला जाणं पण थोडंसं अवघड होतं, पोचणं अवघड होतं.
हम्म,
तिथनं ते चॅनलचे इतक्या फॉर्मॅलिटीज असतात, फोटो पाठवा, प्रोफाईल पाठवा, ऑडिशन पाठवा, त्यातनं तुम्ही सिलेक्ट झाला.
भरपूर. हो हो.
म्हणजे अर्थातच तुमच्याकडे ते टॅलेंट होतं.
सिलेक्ट झालं. टॅलेंट होतं.
घेतला वसा टाकू नको, जी मराठीची.
हो हो, पहिली माझी टीव्ही सिरीज जे मराठीची.
त्याच्यानंतर आणखी काय मालिका केल्या?
त्याच्यानंतर सर मग धुमाकूळच सुरू झाला. त्याच्यानंतर मन झालं बाजिंद, मुलगी झाली हो, देव माणूस, अशा विविध मालिकेमधून पुन्हा मला संधी मिळाली.
हा, मन झालं बाजिंद. देव माणूस, हा बरोबर, देव माणूस होती जी मराठीवरच होती मला वाटतं.
जे मराठीवरती.
आणि बाजिंद मन झालं बाजिंद, हा ते पण जी हा.
मन झालं बाजिंद, ते पण जे मराठीवर. आणि स्टार प्रवाहावरती मुलगी झाली हो.
मुलगी झाली हो. अगदी फेमस होती ती मालिका, किरण माने वगैरे होते त्याच्यामध्ये.
हो, फेमस मालिका होती. हो, किरण माने नक्कीच.
हा, राईट राईट राईट.
त्या मोठ्या मालिकेमध्ये मला चांगली संधी मिळाली आणि त्यामध्ये माझा अभिनय म्हणजे माझी जे बोलण्याची पद्धत आणि जे हे होतं त्याच्यामुळे मला चांगला वाव मिळाला.
हा. हम्म. अच्छा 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 अच्छा.
त्याच्यामुळे मोठमोठ्या मालिका मिळत राहिल्या.
हा.
आता सध्या माझे जे मराठीला लाखात एक आमचा दादा,
हा, आपलं काय त्याचं नाव, आपलं वज्र प्रोडक्शन.
वज्र प्रोडक्शन,
आणि तो अभिनेता लागीर झालं जी मधला, त्याला त्याचं आता नाव, हा, आजा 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 आजा, तर ते ते आहे त्याच्यामध्ये.
आजा म्हणायचे त्यामध्ये. हा, स्वप्नील चव्हाण मला वाटतं काहीतरी नाव आहे का काहीतरी.
हा, तर ते तुम्ही आता त्यामध्ये काम करताय.
हा, हो, त्या मालिकेमध्ये करतोय.
अच्छा अच्छा, बर बर. आणि चित्रपट काय केले?
चित्रपट बी केले. त्यानंतर मग मला वाटतं मन झालं बाजिंद या सिरियलमध्ये मला हवालदारचं कॅरेक्टर मिळालं.
हा, हवालदार.
कंटिन्युटी मी हवालदार त्याच्यामध्ये केला. मग तो माझा लुक जो होता तो परफेक्ट लुक, म्हणजे माझी तब्येत होती अशी डेहरी वगैरे असायची आणि मग त्या लोकांना त्या टाईपचे हवालदार लागायचे.
परफेक्ट. हा हा हा, बरोबर बरोबर.
म्हणजे मग त्या टाईप मला चौरंग नावाचा मराठी चित्रपट मिळाला.
तुम्ही हवालदाराच्या भूमिका बऱ्याच केल्या म्हणायच्या.
हवालदाराच्या भूमिका भरपूर केल्या.
<laughs> माझ्या माहितीप्रमाणे भरपूर ठिकाणी तुम्ही मला ते दिसलाय त्या भूमिकेमध्ये.
हो.
आणि कसं असतं आपल्या मराठी किंवा कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये की एका टाईप कास्ट होतं माणूस, एक भूमिका जर आवडली ना त्याच प्रकारच्या भूमिका त्या कॅरेक्टरला ऑफर होतात.
हो हो
तसं तुम्हाला जर हवालदार तुम्ही फेमस झाला म्हणायचं.
हो, हवालदार फेमस झालो.
आणि फिल्म्स मध्ये मराठी फिल्म काय केलंय?
हा, मराठी फिल्म म्हणजे त्यानंतर मी रावरंभा, रावरंभा भूमिका छोटीशी आहे, पण असे प्रॉपर काय त्यात मिळाली नाही, पण रावरंभामध्ये माझी छोटीशी एंट्री झाली.
रावरांबा. रावरांबा, मग ते अशोक समर्थ होते का त्याच्यामध्ये? अशोक समर्थ होते बहुतेक त्याच्यामध्ये.
हो हो हो.
आणि दुसरा?
दुसरा नंतर चौरंग झाला, रावरंभा झाला. बोर्डिंग नावाचा चित्रपट मला मोठा बिग बजेट मिळाला.
हा हा,
त्याचे डायरेक्टर मला वाटतं संतोष भडकवार सर.
बर बर बर.
त्या त्या चित्रपटाचे चित्रीकरण पळसदेव इंदापूर या ठिकाणी झाले आणि त्यामध्ये सैराट पिक्चर मधले सगळे स्टार कास्ट आहेत आणि या मोठ्या कलाकारांसमोर मला संधी काम करण्याची त्या ठिकाणी संधी मिळाली आणि त्या संधीचं नक्कीच मी सोनं केलंय.
हा हा,
लवकरच हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे.
येतोय म्हणजे. हा, म्हणजे आणि ह्याच्या बरोबरच तुम्ही काही हिंदी फिल्म पण केले असं मी ऐकलंय.
हो. हा, हिंदी फिल्म मध्ये केले. हिंदी एक ट्रिपल एन सीझन 3 नावाची एक सिरियल होती जिचं वाय मध्ये शूटिंग झालं, छोटासाच रोल होता.
सिरियल होते. हा.
Triple N season 3, oh my god 2.
अच्छा, अक्षय कुमारचा.
हा, अक्षय कुमारच्या चित्रपटात ही छोटीशी भूमिका केलेली. हो हो.
अच्छा अच्छा, ओ my God.
अच्छा, म्हणजे अशा प्रकारे तुमचा छंद जोपासण्याचं काम चालू आहे.
छंद जोपासायचा.
आणि आता मला वाटतं छंदच तुम्ही व्यवसायामध्ये परावर्तित केलेला दिसतोय.
हो, नक्कीच. कारण मी पूर्ण माझा जो मूळ व्यवसाय होता, म्हणजे मी फॅब्रिकेशन वेल्डर आहे, त्या कामात हे मी परिंद आहे.
हा, बरोबर.
दोन चाकी डम्पिंग टेलरचा मी फिटर आहे. फॅब्रिकेशनची सर्व कामं करतो. परंतु आता ह्या कलेमध्ये पडल्यापासून यामध्ये मला चांगला वाव मिळतो.
वाव मिळतोय आणि तुम्हाला आता तिकडं वेळ पण मिळत नसेल तुमचं काम करण्यासाठी.
आणि इकडं पेंडिंगलाच कामं असतात.
राईट राईट राईट
आता त्याच्यानंतर मी मग पथनाट्यामध्ये शिरलो. त्याचे मोठमोठी कामं असतात.
हो.
महिना महिना मी आउटडोअरच असतो.
हा, खरं म्हणजे पथनाट्याचं यांचं काम जोरात आहे. आता तुम्ही मला वाटतं एक 2-4 दिवसापूर्वीच दौऱ्यावर आले.
हो, वर्ध्याला.
वर्ध्याला एक महिनाभर त्यांचं पथनाट्य, म्हणजे काही शासनाचे प्रोग्राम्स असतात की त्याच्यामध्ये एखादी योजना ती लॉन्च करायची असते आणि काही भागामध्ये अजूनही काही तिकडचा विदर्भातला भाग असेल, मराठवाड्यातला भाग असेल, की तिथं लोकांना जे योजना पोहोचवायची असते ना ती पथनाट्यामार्फत किंवा असं लोकप्रबोधन किंवा लोकगीत असतील किंवा लोकसंगीत असेल त्या माध्यमातून ते जास्त प्रभावीपणे जातं.
हा, विदर्भ, मराठवाडा. हो हो.
तर तशा पद्धतीचं पण काम हे पूर्ण महाराष्ट्रात करतात. कारण बऱ्याच वेळा त्यांचं मी बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे की ते पथनाट्य उत्तम पद्धतीने त्यांचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपद्वारे तुम्ही करता. असे कोणत्या कोणत्या योजनांची तुम्ही पथनाट्य केली?
आतापर्यंत मला वाटतं 7-8 योजनेंचे आम्ही पथनाट्य केलेले आहेत. आपल्या वनीकरणाचंही केलं बारामतीमधून.
आणि आता रिसेंटली पण तुम्ही एक वर्धेला जाऊन आलात.
हा, आत्ता वर्ध्याला म्हणजे शासनाचंच पथनाट्य आहे ते शेती विभागाचं. शेतकऱ्यांना चिंता करताय कशाला, प्रधानमंत्री पीक विमा आहे आपल्या साथीला.
तर असं हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, म्हणजे कलेच्या क्षेत्रामध्ये, नाटक असू द्या, सिरियल असू द्या, चित्रपट असू द्या, वेबसिरीज असू द्या, असं प्रत्येक ठिकाणी आता सध्या अंकुश सव्वालाख हे नाव झळकायला लागलेलं आहे, लोकांच्या समोर यायला लागलं आहे आणि लक्षात राहायला लागले. त्यांच्या भूमिका आता चांगल्या पद्धतीने त्यांना भूमिका, त्यांनी आता सांगितलं की जी मराठीवरची जी आता नवीन सिरियल आहे लाखात एक आमचा दादा, तर त्याच्यामध्ये पण त्यांची चांगली महत्वपूर्ण भूमिका आहे.
लाखात एक आमचा दादा,
तुम्ही त्यांना पाहालच त्या सिरियलमध्ये. तर हे बघा, आपल्याला आपला जो उद्देश आहे आपल्या पॉडकास्टचा की जे खरे कलाकार आहेत आणि ज्यांना तळमळ आहे त्या कलेविषयी, परंतु त्यांना आजपर्यंत काही व्यासपीठ मिळालं नाही, परंतु स्वतःच्या हिमतीवर, जसं की तुम्हाला कोणी गॉडफादर नव्हतं या क्षेत्रामध्ये आणि घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, बरोबर, आई वडिलांचा काय फारसा सपोर्ट त्यांना मिळाला नाही, परंतु तरी पण आपला कुटुंबाचा चरितार्थ चालवून त्या क्षेत्रामध्ये कंटिन्युटी राखणं फार सोपी गोष्ट नाही, भल्या भल्यांना ते जमत नाही, परंतु त्यांनी ते सिद्ध केले आणि सतत कार्यमग्न राहिल्यामुळं आणि सतत लोकांच्या संपर्कात, त्या क्षेत्रातल्या लोकांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांना आणि त्यांच्याकडे कलागुण आहेत, त्यामुळे त्यांना वाव चांगला चांगला मिळत राहिलेला आहे, मिळत राहणार आहे.
नाही नाही, नक्कीच नाही, अत्यंत हलके. हो.
म्हणजे कुठल्याही पद्धतीचं काम करायला तुमची तयारी आहे.
हो.
आणि त्या पद्धतीने कसं छोटं छोटं काम जरी असलं तरी त्यातनंच एक तुम्हाला उदाहरण सांगतो की मुन्नाभाई MBBS मध्ये आपण बघितलंय की नवाजुद्दीन सिद्दीकी किती छोटासा रोल होता त्याचा.
हो.
एक सुरुवातीचा तो गुंड चोर असतो आणि त्याला ते मारतात स्टेशनवरती आणि त्याला घेऊन येतात. म्हणजे एक मिनिटाचा रोल होता. त्यावेळेस कोणाला वाटलं पण नसेल की पुढे जाऊन हा बॉलिवूड मधला एक मुख्य खलनायकाचा भूमिका करेल किंवा होईल. तर असं असतं. आणि त्यामुळं छोटी जरी भूमिका असली तरी तुम्ही करत राहा आणि तुम्हाला यश निश्चितच मिळणार आहे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा, सदिच्छा तुमच्या पाठीशी आहेत. आज तुम्ही इथं वेळ काढून आलात त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.